मी शीला कोठारे.
ओके. काय करता आपण बाय बॅकग्राऊंड, कुठून आहात?
मी गृहिणी आहे, गडचिरोली.
ओके. आणि कुठल्या कारणास्तव आपण या गोल्डन फॅमिलीला जॉईन झालात?
माझी बीपी लो राहते त्याच्यामुळे.
अच्छा, राहते. ओके. किती दिवस झाला सहभागी झालात?
1 महिना.
ओके. काही बदल वाटतो तुम्हाला 1 महिन्यात?
हो सर.
काय बदल वाटतो?
बीपीचा त्रास कमी झाला.
कमी झाला.
हं.
डॉक्टरांना परत व्हिजिट केली तुम्ही?
हो सर.
काय म्हणले डॉक्टर साहेब?
नाही सर, आता एवढ्यात नाही गेली. 1 महिना झाला मला.
Okay, okay. तरी पण तुम्ही डॉक्टरांना भेटून जे काही कमी करायचं आहे टॅबलेट वगैरे, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करा. ते सांगतील त्या पद्धतीने करा.
नव्हती आधी पण.
हं?
नाही, वगैरे घेत नव्हती. पण आता मला काही जरूरत नाही आहे जाण्याची.
ओके. येस. हा सगळा बदल कशामुळे होतोय असं तुम्हाला जाणवतं?
सर, मी आहार घेते.
ओके.
हं.
येस.
आणि करते सकाळला.
ओके. तर खूप खूप छान, तुमचं अभिनंदन की तुमच्यामध्ये हा छान बदल होतोय. आणखी बेटर तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. येस.
धन्यवाद.
येस.